नोटा दिल्या असतात, त्या नोटाची एकूण रक्कम किती होते ते शिकणार आहोत. पहिलं उदाहरण काय दिलं तरी सांगा, परी सांग बरं.
10 रुपयाच्या तीन नोटा.
10 रुपयाच्या तीन नोटा.
अधिक 20 रुपयाच्या तीन नोटा.
अधिक 20 रुपयाच्या तीन नोटा अधिक हा.
50 रुपयाच्या तीन नोटा.
हा, इकडे बघा, 50 रुपयाच्या तीन नोटा बरोबर किती, ह्याची एकूण रक्कम किती होती हे विचारलंय.
तीन नोटा.
आता इकडे बघा, इथं किती आहेत रे 10 रुपयाच्या?
तीन नोटा.
तीन नोटा. मग तीन न एक ला गुणायचं. इथं किती आहे एकक स्थानी? एक. तीन एक तीन. इथला उरलेला शून्य जशाच तसा इथं खाली घ्यायचा. म्हणजे 10 रुपयाच्या तीन नोटा म्हणजे किती झाल्या?
30.
30 रुपये झाले. 30 रुपये अधिक जशाच तसा. आता इथं एकक स्थानी किती नोटा आहेत 20 रुपयाच्या?
तीन.
तीन. म्हणून तीन ने इथल्या एकक स्थानच्या अंकाला गुणायचं. इथं एकक स्थान किती आहे?
दोन.
दोन. तीन दोन्ही सहा.
सहा.
इथला शून्य जशाच तसा खाली घ्यायचा. इथं गुणाकाराची प्रोसिजर करते. इथला शून्य जसा तसा खाली घेतला तर
60.
तर इथं किती होतील रे एकूण? सहा आणि शून्य, 60 रुपये. आता अधिक तीन. इथं किती आहे?
तीन.
इथं किती आहे एकक स्थानी?
पाच.
तीन न पाच ला गुणल्यावर किती येतं रे?
15.
पाच त्रिक 15.
15.
इथला उरलेला शून्य जशाच तसा खाली घ्यायचा. म्हणजे इथं टोटल 50 रुपयाच्या तीन नोटा म्हणजे किती येतील रे?
150.
150 रुपये. मग आता आपण बेरीज करू. इथं एकक स्थानी काय?
झिरो.
शून्य. इथं शून्य, इथं शून्य, म्हणून इथं शून्य लिहायचा. इथं किती आहे एकक स्थानी? पाच. इथं किती आहेत?
सहा.
पाच आणि सहा?
11.
11 आणि तीन?
14.
14. 14ला इथं पुन्हा हातचा एक आला.
चार.
इथं एकक स्थानी किती आहे?
एक.
इथं शतक स्थानी एक, दुसरी संख्या नाही. इथला हातचा एक. किती झाले?
दोन.
दोन. म्हणजेच किती रुपये आले रे मग? हे झाले 240 रुपये.
रुपये.
आता बघा, 10 रुपयाच्या तीन नोटा म्हणजे 30 रुपये, 20 रुपयाच्या तीन नोटा म्हणजे 60 रुपये आणि 50 रुपयाच्या तीन नोटा म्हणजे 150 रुपये. 30 रुपये अधिक 60 रुपये अधिक 150 रुपये बरोबर 240 रुपये आले. बरोबर आहे?
हो.
समजलं?
हो.